मित्रांनो, अनेकांना प्रश्न पडलेला आहे की मी नेमकं हे का बोलत आहे, मी नेमके हे वारकरी साधू संतांचे विचार का सांगत आहे, यामधून नेमकं काय साध्य करायचं आहे, नेमकं माझं ध्येय काय आहे, असे अनेक प्रश्न लोक मला विचारत आहेत. मी ज्या विषयाची मांडणी करत आहे त्याचे समर्थन करणारे सर्वात महत्त्वाची आणि समाधानकारक गोष्ट म्हणजे मी ज्या विषयाची मांडणी करत आहे त्याचं समर्थन करणाऱ्यांची संख्या ही अबोव पंच्याऐंशी टक्के आहे. एक दहा ते पंधरा टक्के लोकांना हा प्रश्न पडलेला आहे की मी नेमकी ही मांडणी का करत आहे आणि त्या अनुषंगाने त्यातील काही जण माझ्यावर अत्यंत गंभीर आरोप करत आहेत आणि त्यामध्ये गंभीर आरोप करणाऱ्यापैकी त्यांचा आरोप पाहिल्यानंतर, त्यांच्या कॉमेंट पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की त्यातील पुन्हा नाईंटी पर्सेंट पूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत, केवळ टायटल पाहिल्यानंतर किंवा ठराविक मुद्दे पाहिल्यानंतरच आपलं मत मांडतात आणि निघून जातात. मित्रांनो, वारकरी साधू संतांची भूमिका ही प्रचंड प्रचंड समतेची आहे. प्रत्येक संतांचा काळ वेगवेगळा आहे. प्रत्येक संताने समतेची मांडणी केलेली आहे. प्रत्येक संतांनी मानवतेची मांडणी केलेली आहे. प्रत्येक संतांनी विश्वधर्माची मांडणी केलेली आहे. प्रत्येक संताने मानवजातीला, अखंड मानवजातीला कवेत घेण्याची मांडणी केलेली आहे. ही एवढी सुंदर, सोपी, सरळ मांडणी असताना अगदी माऊली ज्ञानोबारायांनी हे अगदी रसाळ शब्दामध्ये, मवाळ शब्दामध्ये, प्रेमळ शब्दामध्ये, रूपक शब्दामध्ये ही मांडणी केलेली आहे. संत नामदेव महाराजांनी अजून थोड्या आक्रमक पद्धतीने मांडणी केलेली आहे. संत एकनाथ महाराजांनी त्यांच्यापेक्षाही परखड शब्दामध्ये मांडणी केलेली आहे. आणि संत एकनाथ महाराजांनी बघा, संत एकनाथ महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे संत एकनाथ महाराजांनी आचरणावर अजून भर दिलेला आहे. त्यांच्या अनेक कथा, कहाण्या, आख्यायिका प्रसिद्ध आहेत आणि या सर्वांमधून त्यांनी कृतीमधून जो महाराष्ट्रालाच नव्हे, या देशालाच नव्हे तर संपूर्ण विश्वाला खूप मोठा संदेश दिलेला आहे. परंतु त्यांचा तो संदेश, त्यांची ती कृती, त्यांचा तो विचार कोणीही मांडताना दिसत नाही. आणि या सर्वांचा कळस ज्या पद्धतीने संत बहिणाबाई पाठक यांनी मांडणी केलेली आहे, तुका झालासे कळस, या सर्वांचा कळस म्हणजे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज. आणि तुकाराम महाराजांनी अगदी स्पष्ट शब्दामध्ये, रोखठोक शब्दामध्ये मांडणी केलेली आहे, ज्याला चॅलेंजच कोणी करू शकत नाही.
आता येथे कोणाचाही द्वेष नाही, लक्षात ठेवा. ज्यावेळेस आपण भोंदूगिरीवर बोलतो, ज्यावेळेस आपण बुवाबाजीवर बोलतो, आता बघा तुम्ही समाजामध्ये पहा, भोंदूगिरी करणारे, बुवाबाजी करणारे नाईंटी पर्सेंट कोण आहेत? बहुजन समाजाचे आहेत. त्यामुळे येथे बहुजन ब्राह्मण हा वाद असण्याचा काही संबंध नाही. आता मी ज्या चार संतांची नावं घेतली, संत ज्ञानेश्वर महाराज, त्यांचा जन्म कोणत्या कुटुंबामध्ये झाला? ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. त्यानंतर संत एकनाथ महाराजांचा जन्म कोणत्या कुटुंबामध्ये झाला? ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. त्यामुळे येथे जातीपातीचा बहुजन ब्राह्मण हा संबंध नाही. संबंध हा आहे समतेच्या बाजूने कोण आहे, विषमतेच्या बाजूने कोण आहे. ज्यावेळेस आम्ही राजू परुळेकरचं नाव यांचं घेतो, राजू परुळेकर जे आज प्रेझेंटमध्ये आहेत, ब्राह्मण आहेत, अत्यंत आदर आहे त्यांच्याबद्दल. असे अनेक जण आहेत. तुकाराम महाराजांचे शिष्य, तुकाराम महाराजांचे अनेक टाळकरी, तुकाराम महाराजांना प्रचंड मानणारे, तुकाराम महाराजांना गुरुस्थानी मानणारे, तुकाराम महाराजावर प्रचंड प्रेम करणारे अनेक ब्राह्मण होते. त्यांचे दोन शिष्य जे प्रसिद्ध आहेत, संत निळोबाराय, कच्चेश्वर भट्ट, कोण आहेत? ब्राह्मण आहेत. त्यामुळे काही लोकांच्या डोक्यामध्ये हे शिरलेलं आहे की काही जण अगदी एखादी कॉमेंट असती की तुम्ही ब्राह्मण द्वेषी आहात का, ब्राह्मणांना विरोध करत आहात का? अरे नाही, हाच प्रश्न हाच प्रश्न तुकाराम महाराजांच्या काळामध्ये सुद्धा निर्माण झाला होता. आता तुकाराम महाराज जर ब्राह्मण विरोधी असते तर ब्राह्मण त्यांचे शिष्य झाले असते का? तुकाराम महाराज जर ब्राह्मण विरोधी असते तर तुकोबारायावर प्रेम करणारा निळोबारायांसारखा संत निर्माण झाला असता का? अजिबात नाही. संत हे कोणाचेही विरोधक नसतात. आणि वारकरी साधू संतांची एक खासियत आहे, लक्षात ठेवा. माऊली ज्ञानोबारायांपासून, नाथ महाराजांपासून, नामदेव महाराजांपासून, तुकोबारायांपासून, निळोबारायांपर्यंत, संत गाडगे महाराजांपर्यंत एक खासियत आहे वारकरी संप्रदायाची की वारकरी संप्रदायामध्ये बहुजन ब्राह्मण हा भेद नाही. हा भेद वारकरी संत कधीही करत नाहीत. त्यामुळे वारकरी संप्रदायावर प्रेम करणारे, वारकरी संप्रदायाची पताका घेणारे अनेक ब्राह्मण आहेत. जितके ब्राह्मण आहेत तितके बहुजन आहेत. त्यामुळे हा वाद वारकरी संप्रदायातला वाद हा ब्राह्मण विरुद्ध बहुजन असा नाही. परंतु वारकरी साधू संतांचा विरोध हा जसा बुवाबाजीला आहे, जसा भोंदूगिरीला आहे, जसा पाखंडाला आहे, जसा अवडंबराला आहे, तसाच तो कर्मकांडाला आहे. अगदी आता तुकाराम महाराजांनी जर त्याविषयी जर परखड शब्दामध्ये लिहिलं असेल आता माझी भूमिका सांगतो, त्यानंतर तुकाराम महाराजांची भूमिका सांगतो. आता माझा थोडा आवाज बसलेला आहे, त्यामुळे थोडा वेगळा आवाज येत आहे. दोन तीन दिवसापूर्वी रात्रीच्याला दाऱ्यावर गेलो होतो. दाऱ्यावर म्हणजे पाणी देण्यासाठी, तुरीला पाणी देण्यासाठी रात्रीच्याला गेलो होतो आणि शेजारच्या शेतकऱ्याने शेकोटी तयार केली होती. शेकोटी म्हणजे आपले काही लाकडं जाळून जाळ तयार केला होता. प्रचंड थंडी होती आणि त्या शेकोटीचा धूर नाकातोंडामध्ये गेल्यामुळे थोडा घसा बसला आणि थोडा आवाजामध्ये बदल झालेला आहे. सकाळी दोन तीन जणांनी कॉमेंट करून याबाबत प्रश्न विचारला होता, परत आज प्रश्न विचारतील म्हणून फक्त हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता वैयक्तिक माझी भूमिका सांगतो. माझ्या म्हणण्याने काही हे जग बदलणार नाही, लक्षात ठेवा. माझ्या म्हणण्याने हे जग बदलणार नाही, मी जग बदलणारा कोणी माणूस नाही, ते माझं ध्येय नाही, तेवढी माझी कॅपॅसिटी नाही, तेवढी माझी योग्यता नाही. मला माझ्या मर्यादा माहीत आहेत, मला मानवी जीवनाच्या मर्यादा माहीत आहेत. तुकाराम महाराजांनी मानवी मर्यादा कशा प्रकारच्या आहेत याचं वर्णन करणारा एक सुंदर अभंग लिहिलेला आहे. तो अभंग कधीतरी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तुम्ही क्रमशः व्हिडिओ पाहत राहा. आणि या मर्यादा माझ्या मला मर्यादा माहीत असल्यामुळे, आणि लक्षात घ्या, माझं स्वतंत्र जीवन आहे, एका खेडेगावामध्ये मी राहतो, वारकरी साधू संतांचे विचार आवडतात. लक्षात ठेवा, सध्या मी शेतकरी आहे, एक आपला छोटा मोठा कीर्तनकार आहे. कोणी जर बोलावलं तर जातो, कीर्तन करतो, येतो. परंतु त्यामधून अर्थार्जन करणं किंवा त्यावर माझं पोट अवलंबून नाही. मी माझं कुटुंब चालवण्यासाठी, संसार चालवण्यासाठी स्वतः कष्ट करतो, स्वतः कष्टाने पिकवलेलं खातो. याच्या अगोदर सुद्धा मी सरकारी नोकरी केलेली आहे, ती सुद्धा इंडियन आर्मीमध्ये सर्व्हिस केलेली आहे. त्यामुळे अगदी पहिल्यापासून ज्यावेळेस वारकरी साधू संतांची पूर्ण ओळख नव्हती त्याच्या अगोदर सुद्धा मी संपूर्ण जीवन नीतिमूल्यांच्या आधारे जगलेलो आहे. अगदी दहा बारा वर्षापूर्वी एक वर्षासाठी माझ्या गावची ग्रामपंचायत माझ्या ताब्यामध्ये आली होती. परंतु भ्रष्टाचार करणं हे माझ्या तत्वामध्ये बसत नाही आणि ज्याला भ्रष्टाचार करता येत नाही किंवा करायचा नाही त्याचं राजकारणामध्ये अस्तित्व नाही. आणि त्याच काळामध्ये संत साहित्याचं वाचन झालं आणि सर्वात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे तुकाराम महाराजांची गाथा. कंटिन्यू एक वर्ष मी त्याचं एकदम डीपली पारायण केलं आणि त्यानंतर माझ्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला. आणि त्यानंतर ठरवलं की आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये काही करायचं नाही. संसार होत राहत असतो, अर्थार्जन होत राहत असतं, जीवन चालूच राहत असतं, जीवन आडत नसतं, आलेला दिवस जात असतो. परंतु वारकरी साधू संतांचे हे जे विचार आहेत हे समाजाला सांगितले पाहिजेत. त्याच वेळेस कवी कुसुमाग्रजांची एक कविता मी वाचली की व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांझ गेले. आता कवी कुसुमाग्रज ज्यांच्या नावाने मराठी भाषा दिन साजरा केला जातो, लक्षात ठेवा. आणि जो बहुजन समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, यांचे ते दोघांचेही आदरणीय आहेत. आणि कवी कुसुमाग्रज स्वतः ब्राह्मण आहेत. आता कवी कुसुमाग्रज यांना सुद्धा तुम्ही ब्राह्मणांचे विरोधक समजणार का? किंवा राजू परुळेकर जे स्वतः ब्राह्मण आहेत त्यांना ब्राह्मणांचे विरोधक समजणार का? किंवा संत एकनाथ महाराज जे स्वतः ब्राह्मण आहेत त्यांना ब्राह्मणांचे विरोधक समजणार का? किंवा तुकाराम महाराजांनी भोंदूगिरीवर प्रहार केलेला आहे, भोंदूगिरी करणारे नव्वद टक्केपेक्षा जास्त हे बहुजन आहेत, मग तुकाराम महाराजांना बहुजन विरोधी समजणार का? कोणीही बहुजन विरोधी नाही, कोणीही ब्राह्मण विरोधी नाही. सत्य काय आहे, असत्य काय आहे याची ही मांडणी आहे. समता काय आहे, विषमता काय आहे, धर्म काय आहे, पाखंड काय आहे. लोकांचा असा गैरसमज निर्माण झालेला आहे, धंदा म्हणजे धर्म, अवडंबर म्हणजे धर्म, पाखंड म्हणजे धर्म, भोंदूगिरी म्हणजे धर्म, कर्मकांड म्हणजे धर्म. हा लोकांचा प्रचंड मोठा गैरसमज निर्माण झालेला आहे. एवढंच नाही तर वारकरी संप्रदायातील नव्वद टक्के लोकांचा सुद्धा हाच गैरसमज आहे. आणि तुकाराम महाराज ज्या पद्धतीने गाथेमध्ये सांगतात की अनुभवा वाचून बोलू नका, लक्षात ठेवा. आणि त्या अनुभवाच्या आधारेच मी बोलत आहे. आणि या सर्व अनुषंगाने लक्षात ठेवा, या सर्व अनुषंगाने ब्राह्मण असणारे कुसुमाग्रज जर म्हणतात व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, म्हणजे म्हणण्याचा काय अर्थ झाला त्यांचा की तुकोबारायांचे, माऊली ज्ञानोबारायांचे विचार कोणीही फॉलो करत नाही. ही तक्रार कुणाची आहे? कुसुमाग्रजांची आहे, एका ब्राह्मण व्यक्तीची आहे. आणि असे अनेक ब्राह्मण आहेत. कालच एक कुलकर्णी नावाचे सदग्रहस्थ आहेत, त्यांनी सुद्धा माझं समर्थन केलं, तुम्ही अशी मांडणी करत राहा. म्हणजे लक्षात ठेवा, येथे तुमच्या डोक्यातून हे पहिलं काढून टाका.
हा वाद ब्राह्मण बहुजन असा वाद नाही. तुमच्या डोक्यातून हे काढून टाका. आणि एवढे मोठे एवढी मोठी परंपरा आहे आपल्याला. ज्ञानोबारायांची परंपरा आहे, नाथ महाराजांची आहे, निळोबारायांची आहे, नाथ नामदेव महाराजांमुळे परिवर्तन झालेले परिसा भागवत आहेत, असे अनेक आहेत. आणि तुकाराम महाराजांचे एक शिष्या, त्यांचं नाव घ्यायचं राहिलं, संत बहिणाबाई पाठक. किती मोठं काम आहे, स्वतः ब्राह्मण आहेत, प्रचंड मोठं काम आहे, ज्याची तुलना होऊ शकत नाही, शब्दातीत काम आहे. एवढा मोठे आदर्श आपल्याला असता, आपल्या डोळ्यासमोर असताना तुम्ही विनाकारण हे कॉमेंट करणारे यामध्ये अडकलेले आहात. ब्राह्मण बहुजन तुमच्या डोक्यामध्येच हे बसलेलं आहे. परंतु काय होतं काय होतं वरच्या जातीमध्ये वरच्या जातीमध्ये असणारे, मग ते मराठा असतील, ब्राह्मण असतील, क्षत्रिय म्हणून घेणारे कोणी असतील, वैश्य म्हणून घेणारे कोणी असतील, यांना जो प्रिव्हिलेज भेटलेला आहे, जन्माधारित जो फायदा भेटलेला आहे, लक्षात ठेवा, हा एका केवळ ब्राह्मणांना भेटलेला नाही. हा जो फायदा या लोकांना, या वर्गांना भेटलेला आहे, त्याचा पुरेपूर फायदा या वर्गाने करून घेतलेला आहे. आणि याच वर्गातील, मराठा वर्गातील, क्षत्रिय वर्गातील, वैश्य वर्गातील, ब्राह्मण वर्गातील अनेक लोकांना हे आवडलं नाही, त्यांनी लिहिलं, त्याच वर्गातून संत निर्माण झाले. ही ही इतकी सोपी मांडणी आहे. त्यामुळे गैरसमजातून बाहेर या मित्रांनो. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मज सत्याची आवडी, प्रचंड तुकाराम महाराज हे सत्याची आवड असणारे संत होते. प्रचंड आवड, या पृथ्वी तलावर सत्याची आवड असणारा एवढा मोठा साधू झाला नाही, होणार नाही, एवढे महान तुकाराम महाराज आहेत. आणि आज सत्य काय आहे? आज डी एन एद्वारे सिद्ध झालेलं आहे. लक्षात ठेवा, आज डी एन एद्वारे तुम्ही कदाचित डार्विनचा सिद्धांत मानणार नसाल. ॲक्च्युली डार्विनचा तो सिद्धांत नाही, तो ऑलरेडी प्रूव्ह झालेला आहे. परंतु त्याच्याही पुढे जाऊन आज डी एन एने हे सिद्ध केलेलं आहे की कोणीही ब्राह्मण नाही, कोणीही मराठा नाही, कोणीही क्षत्रिय नाही, कोणीही ओबीसी नाही, कोणीही शूद्र नाही, सगळ्यांचे डी एन ए मिक्स आहेत. जिथं जातीलाच अस्तित्व नाही, जिथं तुमच्या वर्णालाच अस्तित्व नाही, लक्षात ठेवा, तिथं जातीभेद असण्याचा काय संबंध आहे, किंवा तेथे मी कोणत्या जातीचा द्वेष करण्याचा काय संबंध आहे? जर त्या जातीला अस्तित्वच नसेल तर त्याचा द्वेष करण्याचा संबंधच काय आहे? एवढी साधी सोपी सरळ गोष्ट जर तुमच्या डोक्यामध्ये जर शिरत नसेल आता यावर भरपूर काही बोलण्यासारखं आहे, परंतु एवढ्या बोलण्यावरून बराचसा विषय तुमच्या लक्षामध्ये आलेला असेल आणि अजून आपल्याला बरंचसं काही बोलायचं आहे. का बोलायचं आहे? कारण कवी कुसुमाग्रजांनी जी मांडणी केलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. लक्षात घ्या, आता कवी कुसुमाग्रज यांच्या म्हणण्यानुसार वारकरी साधू संतांना फॉलो करणारा वर्ग नाही, त्यांचा नाव घेणारा वर्ग आहे. चोवीस तास ज्ञानोबा तुकोबा करणारा वर्ग आहे, चोवीस तास हरिपाठ म्हणणारा वर्ग आहे, चोवीस तास योग याग विधी येणे नवे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म म्हणणारा वर्ग आहे, चोवीस तास राम म्हणता वाट चाली यज्ञ पावला पावली म्हणणारा वर्ग आहे. लक्षात ठेवा, परंतु त्याचं आचरण करणारा वर्ग नाही. आता एवढ्या जागतिक लेवलचे विचारवंत असणारे, जागतिक लेवलचं तत्वज्ञान मांडणारे, ज्यांचे करोडो फॉलोअर्स आहेत, करोडो नाही अब्जावधी लोक तुकाराम महाराजांना, माऊली ज्ञानोबारायांना, नाथ महाराजांना मानणारे आहेत, संत एकनाथ महाराजांना मानणारे आहेत. संत नामदेव महाराजांचे अभंग वाचा, गुरुग्रंथ साहेब ग्रंथामध्ये असणारे अभंग वाचा. आज शीख धर्म त्यांच्या विचारावर आधारित स्थापित झालेला आहे. आज तो शीख धर्म कुठं गेलेला आहे? म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायापासून प्रेरणा घेऊन एक शीख धर्म स्थापित होतो. हा एक विजय आहे. परंतु त्याच वारकरी साधू संतांचा याच महाराष्ट्रामध्ये आपण पराभव केला आणि ही मांडणी कवी कुसुमाग्रज करतात. आता कवी कुसुमाग्रजांना सुद्धा काही लोक ब्राह्मण विरोधी ठरवतील, एवढ्या लेवलला त्यांची खालची पातळी गेलेली आहे, बौद्धिक पातळी एवढ्या खालच्या लेवलला त्यांची गेलेली आहे. आता तुम्ही एक प्रश्न निर्माण करताल, हा एक क्षुल्लक व्यक्ती, लक्षात ठेवा, कसलंही अस्तित्व नाही, कोणीही ओळखत नाही, आधी क्षुल्लक साधारण कीर्तनकार, लक्षात ठेवा, अगदी महाराष्ट्रामध्ये अत्यंत दिग्गज कीर्तनकार मंडळी आहेत, दिग्गज मोठमोठाली महाराज मंडळी आहेत, अगदी गाथापाठ असणारी मंडळी आहेत, अगदी ज्ञानेश्वरी मुखोद्गत असणारी मंडळी आहेत. एवढी मोठी दिग्गज मंडळी असताना, एवढे मोठमोठाले विद्वान असताना त्यांच्या पुढे अगदी एक क्षुल्लक असणारा माणूस मी काय करणार, कोणते दिवे लावणार? लक्षात ठेवा, मी कोणतेही दिवे लावण्यासाठी आलेलो नाही, काहीही करण्यासाठी आलेलो नाही. मला माहीत आहे हे बदलणार नाही, हे असंच चालू राहणार आहे, कारण ही व्यवस्था इतकी मजबूत पकड असलेली व्यवस्था निर्माण झालेली आहे. आणि कवी कुसुमाग्रज जे म्हटलेले आहे ते योग्यच म्हटलेले आहेत.
पण काय झालेलं आहे माहिती का? गाथा वाचल्यामुळे माऊली ज्ञानोबारायांचं अजून पूर्ण मी अध्ययन केलेलं नाही, परंतु बरंचसं वाचन केलेलं आहे. नामदेव महाराजांचे सुद्धा अजून बरेचसे अभंग वाचलेले नाहीत, परंतु बरंचसं वाचन केलेलं आहे. संत एकनाथ महाराजांचे थोडे जास्त मी अभंग वाचलेले आहेत, त्यांच्याविषयी सुद्धा मी जास्त जाणून घेतलेलं आहे. आणि माझ्या आवडत्या संतापैकी अत्यंत संत एकनाथ महाराज अगदी वरच्या स्थानी आहेत. संतांमध्ये असा भेद करता येत नाही, लक्षात घ्या. परंतु काय असतं, आपण ज्याचं जास्त चिंतन केलेलं असतं ते चिंतन हृदयामध्ये साठवलं गेलेलं असतं. आणि जे चिंतन नाथ महाराजांचं, तुकोबारायांचं, नामदेव महाराजांचं, संत बहिणाबाई पाठक यांचं, ज्ञानेश्वर माऊलींचं, चोखोबारायांचं यांचं चिंतन जे हृदयामध्ये बसलेलं आहे ते स्वस्थ बसू देत नाही. आणि त्यामुळे एक प्रेम निर्माण झालेलं आहे, एक जिव्हाळा निर्माण झालेला आहे, एक आपुलकी निर्माण झालेली आहे. आणि कुठंतरी एक आतून आवाज येत आहे, लक्षात घ्या, कुठून तरी एक आतून आवाज येत आहे की या काही बदलणार नाही. तुम्हाला अगोदर सांगितलं ना, कवी कुसुमाग्रज is hundred percent right, शंभर टक्के ते योग्य आहेत, काही बदलणार नाही, लक्षात ठेवा. परंतु एक हृदयातून आवाज येतो. आता जे आहे ॲज it is आहे, हृदयातून आवाज येतो. माझे ज्ञानोबाराय आहेत, तुकोबाराय आहेत, त्यांच्या बाजूने कुणीच नसावं. शंभर टक्के ठामपणे, शंभर टक्के ठामपणे त्यांच्या बाजूने कुणीच नसावं, कुणीच उभा राहू नये त्यांच्यासाठी. आणि मग अशा वेळी अशा वेळी त्यांच्यासाठी तीळ तीळ जीव तुटतो माझा, लक्षात घ्या. आणि हा जो वेळ देतो का, तुम्हाला वाटतं ही मांडणी करतो, व्हिडिओ बनवतो, यातून तुम्ही येऊन बघा, भेटा, यातून काही मोठं काही अर्थार्जन वगैरे काही एवढं होत नाही. एवढाच वेळ जर मी दुसरीकडे उद्योगधंद्यावर जास्त दिला तर यापेक्षा दहापट पैसे कमवील. आणि पैसेच कमवायचे असते तर सरकारी नोकरी सोडली नसती, ग्रामपंचायतवरचा कब्जा सोडला नसता. असे अनेक विषय आहेत, लक्षात ठेवा. पैसा हे दुय्यम स्थान आहे माझ्यापुढे. आणि माझ्यासाठी लक्षात ठेवा, हा जो आतला आवाज आहे, जो तुकाराम महाराजांचा आहे, जो माऊली ज्ञानोबारायांचा आहे, आणि त्या आवाजासाठी या अवस्थेपर्यंत मी पोहोचलेलो आहे. अगदी तुकाराम महाराज ज्या पद्धतीने म्हणतात की हे देवा, मी हे माझे मस्तक तुझ्या चरणावरती अर्पण केलेलं आहे, अगदी त्या पद्धतीने जे काही मोजके एक दोन टक्के माझे असे सुद्धा विरोधक आहेत, मोजके आहेत, हातावर बोटावर मोजण्या इतके, त्यांच्या मनामध्ये ही भावनासुद्धा निर्माण झालेली आहे की याचं मुंडकं तोडावं का, याचं काही बरं वाईट करावं का, अशा आशयाच्या अनेक एक सात आठ महिन्यापूर्वी कॉमेंटसुद्धा आल्या. परंतु ती भीती मला जन्मताच नव्हती, लक्षात ठेवा, तरुणपणात सुद्धा नव्हती. ज्यावेळेस मला संत साहित्याचा फारसा अभ्यास नव्हता त्यावेळेस सुद्धा नव्हती. आणि आता तुकाराम महाराज कळाल्यानंतर, ज्याला तुकाराम महाराज कळाले त्याच्या मनामध्ये जर ती भीती असेल तर म्हणायचं त्याला तुकाराम महाराज कळालेच नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी जे बोलतो, जी मांडणी करतो, इतिहासाच्या बाबतीत असेल, लक्षात ठेवा, इतिहासाच्या बाबतीत असेल, कोणत्याही बाबतीमध्ये असेल, I Q ज्ञानावर करीत नाही. कोणीतरी एखाद्या महाराजाने कीर्तनात काही सांगितलंय म्हणून करत नाही, कोणीतरी एखाद्या विचारवंताने काही सांगितलंय म्हणून करत नाही, कोण्यातरी एखाद्या पुस्तकामध्येच लिहिलेलं आहे म्हणून करत नाही. ते सगळं ऑथेंटिक आहे का, त्याला आधार आहे का, संदर्भ आहे का, पुरावा आहे का? कारण मी इतिहासाचा सुद्धा अभ्यासक आहे, लक्षात ठेवा. आणि त्या सर्व अंगाने तपासल्यानंतर एकदा जर मी विधान केलं, लक्षात ठेवा, मी शून्य आहे, मी अत्यंत अल्पज्ञानी आहे, लक्षात ठेवा. या जगामध्ये ज्ञान एवढं मोठं आहे की त्या ज्ञानाने परिपूर्ण कोणीही होऊ शकत नाही, याची जाणीव मला आहे. परंतु या अल्पज्ञानातून, या अल्पबुद्धीतून एवढं मात्र लक्षात ठेवा, एकदा मी तोंडातून विधान केल्यानंतर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जरी गेलात तरी सुद्धा ते शंभर टक्के माझं मत त्यातील एक टक्काही खोडू शकणार नाहीत. एवढे पुरावे असल्यानंतरच, एवढे संदर्भ पाहिल्यानंतरच मी कोणतंही विधान करत असतो, हे सुद्धा लक्षात घ्या. त्यामुळे मी जे काही बोलत आहे ते बदल घडवण्यासाठी अजिबात बोलत नाही, कारण घडणार नाही, घडणारच नाही, इथपर्यंत मी ठाम आहे. परंतु जो आतला आवाज आहे की कुणीतरी लक्षात ठेवा, काय व्हायचंय ते होईल, काय व्हायचंय ते होईल. परंतु लक्षात ठेवा, जर तुकाराम महाराजांच्या स्मृती, माऊली ज्ञानोबारायांच्या स्मृती, वारकरी साधू संतांच्या स्मृती आज तुमच्या आमच्या करोडो लोकांच्या रूपाने आजही जिवंत आहेत. आणि त्या स्मृती जर त्या स्मृती जर पाहत असतील तुमच्या आमच्याकडे सर्वांकडे, आणि त्यांना जर असं वाटत असेल की आमच्या बाजूने उभा राहणारं कोणीही नाही, लक्षात घ्या. आणि अशा वेळी आतला आवाज सांगतो की उभा राहिलं पाहिजे. आणि मी जे बोलतो आणि उर्वरित आयुष्यात जे कार्य करणार आहे, अगदी बिनधास्तपणे बोलणार आहे, परंतु विथ प्रूफ बोलणार आहे. आणि तो माझा आतला आवाज आहे, यामध्ये द्वेष नाही. तुमचा जो गैरसमज आहे तो काढून टाका. यामध्ये कसलाही द्वेष नाही, उलट प्रेम आहे, समतेची भावना आहे, माणुसकीची भावना आहे, जातीयंताची भावना आहे. लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे कळणार नाही, पचणार नाही, पटणार नाही. वारकरी साधू संतांचा विचार आज त्यांना फॉलो करणारे, मानणारे, अगदी हृदयापासून मानणारे करोडो लोक आहेत. महाराष्ट्रामध्ये जेवढे काही कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, हे सगळे माऊली ज्ञानोबारायांना, तुकोबारायांना, निळोबारायांना मानणारे आहेत. परंतु अज्ञानाचं आवरण त्यांच्या पुढे आलेलं आहे, विषमतेचं आवरण त्यांच्या पुढे आलेलं आहे. परंतु हे आवरण दूर सारून जर तुम्ही खरा मानवतेचा, समतेचा वारकरी विचार जर घेऊन पुढे चाललात तर जगामध्ये लक्षात ठेवा, अमेरिका असेल, चीन असेल, ऑस्ट्रेलिया असेल, युरोप असेल, अगदी मुस्लिम कंट्रीज असतील, सौदी अरेबिया असेल, आफ्रिका असेल, कोणतीही कंट्री असेल, या सगळ्या जगामध्ये या सगळ्या जगाचं कल्याण करणारा, लक्षात ठेवा, या सगळ्या जगाचे प्रश्न सोडवणारा, या सगळ्या जगाला दिशा देणारा, या सगळ्या जगाच्या समस्या सोडवणारा एवढा मोठा प्रगल्भ विचार वारकरी साधू संतांचा आहे. पण त्यासाठी आपण मानव म्हणून एकत्र होणं गरजेचं आहे, माणूस म्हणून एकत्र होणं गरजेचं आहे, आपल्यातले हे भेद मिटवणं गरजेचं आहे. परंतु आपण भेद मिटवायला तयार नाहीत, आपण एकत्र यायला तयार नाहीत. आपण हा भेद कायम ठेवून हे लक्ष कधीही प्राप्त होणार नाही. आणि त्यामुळे मी बोलल्याने हा भेद काही मिटणार नाही. आता जे बोलायचंय ते बोललो, क्रमशः बोलतच राहणार आहे. आज बोलण्यामध्ये काही भाग राहिला असेल, कारण हे हा विचार एवढा मोठा आहे, काही राहिला असेल तो उद्या येईल, परवा येईल, किंवा तुम्ही आठवण करून द्या. लक्षात ठेवा, समाधानकारक गोष्ट म्हणजे अनेक लोक, किमान ऐंशी टक्के लोक माझं समर्थन करणारे आहेत, परंतु व्यवस्था त्यांच्याकडे नाही. आणि ज्यांच्या ताब्यामध्ये व्यवस्था आहे त्यांना हे करायचं नाही, हे सुद्धा एक वास्तव आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.